करेन 12 अध्याय आणि वचन 8 पासून आम्ही वाचूया. जर कुणाला भेटलं तर काढा बरं कोणतरी.
कारण एखाद्याला आत्म्याच्या द्वारे ज्ञानाचे वचन मिळते.
कारण एखाद्याला आत्म्याच्या द्वारे ज्ञानाचे वचन मिळते. बस, एखाद्याला आत्म्याच्या द्वारे ज्ञानाचं वचन भेटतं. हालेलुया. ज्ञानाचं वचन हे कृपादान आहे. Praise the Lord. ज्ञानाचं वचन हे काय आहे? कृपादान आहे. आज ज्ञानाचं वचन माहीतच नाही कोणाला की ज्ञानाचं वचन नेमकी काय आहे. मंडळीला ज्ञानाचं वचन माहीत असणं गरजेचं आहे. एक पास्टरना, एक विश्वासणाऱ्यांना हे ज्ञानाचं वचन माहीत असणं गरजेचं आहे, कारण की हे आत्म्याचं काय आहे? कृपादान आहे. आणि आज जर आम्हाला आत्म्याचे कृपादान माहीत नाही तर आमच्यासारखा अज्ञानी माणूस कोणीच नाही, आमच्यासारखी अज्ञानी मंडळी कोणीच नाही. Hallelujah, praise the Lord. आता हे कृपादान घेऊन नेमकी करायचं काय? कृपादान घेऊन नेमकी करायचं काय सांगा बरं, काय करशाल? समजा तुम्हाला भेटले कृपादान, काय करणार? Praise the Lord. काय करणार बरं? हा, कृपादान कशासाठी असतात? हे खूप महत्वाची गोष्ट आहे. नेमके प्रभूने आम्हाला दिले कशासाठी? Hallelujah, praise the Lord. लक्षात ठेवा की कृपादान आम्हाला मंडळीमध्ये सेवा करण्यासाठी असतात. कृपादान कुठं पाहायला भेटतात माहिती का? मंडळीमध्ये. जर एखाद्याच कृपादानाने भरलेला आहे तो व्यक्ती कधीही मंडळीच्या बाहेर नसतो, कारण की ते आत्म्याचं कृपादान आहे. Praise the Lord. आत्म्याचं, कोणत्या आत्म्याचं? पवित्र आत्म्याचं कृपादान आहे. बरं, किती जणांना असं वाटतं की पवित्र आत्मा मला पाहिजे आणि कृपादान मला पाहिजे? किती जणांना वाटतं बरं? Praise the Lord. सगळ्याला वाटतं का? Praise the Lord. म्हणा, इकडे काय हातात झोपा काढून राहिले का? काही झोपू नका. Praise the Lord. मलाही झोप लागल, मी झोपून घेईन. Praise the Lord. बसा तुम्ही झोपा, तर मी झोपतो. येईल येशू जाईल निघून. Praise the Lord. Hallelujah. आम्ही झोपच काढत बसणार. Hallelujah, praise the Lord. आणि आम्ही जर झोपलो तर अतुल पास्टर गाणं थोडं म्हणणार आहे, झुजू रे बाळा झुजू रे. Praise the Lord. म्हणशाल का? Praise the Lord. Hallelujah.
Hallelujah.
Praise the Lord.
Praise the Lord.
किती जणांना वाटतं की कृपादान आम्हाला आत्म्याचं कृपादान आत्म्याला पाहिजे? Praise the Lord. देवाला धन्यवाद तुमच्याबद्दल. लक्षात ठेवा की जर आम्ही कशाची मागणी करत आहे, हे खूप महत्वाची गोष्ट आहे. कशाची मागणी करत आहे आम्ही प्रभूकड? कृपादान आहे आणि हे आमच्यासाठीच आहे. बरं, पवित्र आत्मा किंवा कृपादान कोणाकडे असतं, ही खूप महत्वाची गोष्ट आहे. पवित्र आत्माने एक मंडळी भरावा, एक विश्वासणारा भरावा, त्याच्यामध्ये कृपादान असावा. तर हे कृपादान नेमकी कोणाकडे असतं माहितीये का? Praise the Lord. कोणाकडे असतं? आता पवित्र आत्मा, पवित्र आत्मा म्हणजे काय? तर त्याच्यात पापच नाही, एक डॉट सुद्धा पाप त्याच्यामध्ये नाही, तसा तो एक आत्मा आहे. Praise the Lord. तो कसा आहे? पवित्र आहे. Praise the Lord. तो कसा आहे आत्मा? पवित्र आहे. मग ज्यानं मागितलेलं आहे किंवा ज्याला अपेक्षा आहे तो कसा पाहिजे? तो कसा पाहिजे? हा, लक्षात ठेवा, आम्हाला जर कृपादान पाहिजे आहे किंवा आम्ही कृपादान भरावा किंवा आम्ही पवित्र आत्म्यानं भरावा, तर आमचं जीवन पवित्र पाहिजे. Praise the Lord. कृपादान असं कुठं पण नसतात, पवित्र आत्मा असं कुठं पण नसतो. हालेलुया. तर ज्याचं जीवन पवित्र आहे, जो खरोखर देवासंग प्रामाणिक आहे, जो खरोखर त्याचा भाव परमेश्वरावर आहे, त्याच्यामध्ये कृपादान असतात. हालेलुया. का शिल्पी काढण्यासाठी शिल्पी काढणाऱ्या बरोबर राहतं. शिल्पी पण कशी काढतात? Praise the Lord. यांच्या संग कृपादान असतील का? Praise the Lord. लय भारी, आता कुठून आली काय माहिती, असं मग घेतात. Praise the Lord. Hallelujah.
Hallelujah.
यांच्या बरोबर कृपादान राहणार आहे का? लक्षात ठेवा प्रियांनो, जर तुम्हाला कृपादानाने भरायचं आहे, इंटरनेट मधून बाहेर या. Hallelujah.
Hallelujah.
Praise the Lord.
Praise the Lord.
Hallelujah.
Hallelujah.
लक्षात ठेवा, इंटरनेट लोक हो, व्हॉट्सअप चालवणारे हो, फेसबुकवर राहणारे हो, चॅटिंग करणारे हो, तुम्हाला परमेश्वराने असं काय गोष्ट देऊन ठेवलेलं आहे की जी जगामध्ये कुठंच भेटणार नाही. Praise the Lord. म्हणून आमचं जीवन कसं पाहिजे? पवित्र पाहिजे. या सेल्फी फिल्फी सोडून द्या. हालेलुया. तुम्हाला देवाच्या राज्यात सेल्फी नाहीये, मोबाईल नाहीये, मग तिथं का? Praise the Lord. कशी सेल्फी काढशाल मग? Praise the Lord. Hallelujah.
Hallelujah.
Praise the Lord.